नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेले कारले. त्यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे ते आपण पाहूयात. आपण घेतलेले आहे चार ते पाच कारले, वजनाप्रमाणे पावशेर कारले घेतले आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, दोन चमचे खिसलेले खोबरे घेतले आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. फोडणीसाठी घेतलेलं आहे मोहरी, जिरे, हळद आणि चवीनुसार गूळ घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण सुरीच्या साहाय्याने कारल्याचे काप करून घेऊयात. कारल्याचे काप करून झाले की चमच्याच्या साहाय्याने त्यातील बिया काढून घ्यायच्या. बिया काढल्यामुळे आपलं कारलं चवीला जास्त कडू लागत नाही. कारल्यातील बिया तुम्ही हाताने काढले तरी चालतात. अशा प्रकारे आपण सर्व कारल्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये पाणी गरम करून चार ते पाच मिनिट कारल्याला वाफलून घेणार आहोत. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि झाकण ठेवून देणार आहोत. कारले वाफलून होत आहे तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊयात. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. जवळपास पाच मिनिटं कारले ठेवले होते. गॅस बंद करून कढईमधून कारल्याच्या फोडी काढून घेऊयात. कढईमध्ये फोडणीसाठी थोडेसे तेल घालून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी, जिरे घालून घेऊयात. जे वाटण बारीक करून घेतलं होतं ते कारल्याच्या फोडीमध्ये भरून कढईमध्ये परतण्यासाठी टाकायचे आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊयात. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि बारीक गॅसवरती कारले चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार गूळ घालायचा आहे. हे एकदा चांगलं हलवून झालं की त्यावरती आपण दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. मध्ये मध्ये भाजी हलवत राहायचे जेणेकरून कढईच्या तळाशी चिकटणार नाही. कारले ऑलरेडी वापरून घेतल्यामुळे बऱ्यापैकी शिजलेले आहे. कारल्याची भाजी तयार करण्यासाठी आपण इथे कोणत्याही प्रकारच्या मसाल्यांचा वापर केलेला नाही. कारल्याची भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. अशा प्रकारे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडले, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.